नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सुजित कुमारच्या गुंडाने आता मीराचा हात पकडलेला असतो. आता मात्र सत्या खूपच भडकतो आणि जोरदार दिवशी धावतच येत आता सुजित कुमारच्या त्या गुंडाचा हात पकडत आता सत्याने ओढतच त्याला बाजूला घेतलेलं असतं. सत्या आता जोरजोरात त्या गुंडांना मारू लागतो. मीरा खूप घाबरलेली असते. मीरा सत्याला म्हणत असते, थांबा, नका मारामारी करू, असं नका करू. पण मात्र ते गुंडही आता सत्याला मारू लागतात. इकडनं सुजित कुमार सगळी मजा बघत असतो, हसत असतो. त्याच वेळेस इकडे रियाचे बाबाही तिथे आलेले असतात, तेही बघत असतात. अरे बापरे, या गाडीवरती एवढा धिंगाणा चालू आहे, अजून तर माझा माणूस यायचा आहे, माझा प्लॅन सुरू व्हायचा आहे, पण त्याआधीच यांच्या वाईटावरती कोण टपलं आहे? म्हणजे माझ्यासारखंच कोणीतरी आहे जे यांना रस्त्यावरती आणायला बघतंय, मला त्याच्याशी गाठ घ्यावी लागेल, असे आता रियाचे बाबा म्हणू लागतात. त्याच वेळेस सत्या आता त्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो. आता मात्र ते गुंडही सत्याला मारण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता ज्या माणसाने मीराची छेड काढलेली असते त्या माणसाला आता सत्या लगेच खाली पाडून देतो आणि धावतच जातो आणि जो गरम तवा असतो पावभाजी बनवण्याचा तो घेऊन येतो आणि आता त्या माणसाच्या डोक्यात घालणार. तेच आजूबाजूला गर्दी जमलेली असते, ते सगळे लोक ओरडू लागतात, असं नको करू, अरे तवा डोक्यात नको घालू, तो मरेल. आता लगेच सुजित कुमारची दोन गुंड सत्याला पकडतात. सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. मीराही सत्याला थांबा, असं करू नका, जोरजोरात ओरडून सांगत असते. मीरा रडत असते, ती खूप घाबरलेली असते. सत्या मात्र रागाच्या भरात त्या माणसाच्या डोक्यात तवा घालणारच, आता मी याला सोडणार नाही असे म्हणत असतो. पण मात्र ती गुंड लगेच सत्याला आता दुसऱ्या टपरीला अशी धडकवतात आणि दाबून धरतात. आता मात्र सत्याच्या हातनं तो तवा पडलेला असतो. सत्या सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र दोनही गुंडांनी सत्याला घट्ट असं आवळून धरलेलं असतं. तेवढ्यात आता लगेच एक गुंड येतो आणि सत्याला जोरजोरात पोटात तोंडावरती बुक्क्यांनी मारू लागतो. आता मात्र मीरा त्या गुंडाला ओढण्याचा प्रयत्न करत असते, मारू नको त्यांना, सोड त्यांना, असे म्हणून आता मीरा त्या गुंडांना ओढत असते. पण मात्र तो गुंड मीराला धक्का देतो आणि बाजूला ढकलून देतो. मीराचा आता डोक्याला मार लागलेला असतो. तेवढ्यात सुजित कुमार इकडनं सगळं काही बघत असतानाच म्हणू लागतो, आता चांगला मार खाणार आहे हा दाढीवाला, मलाच जावं लागतंय, नाहीतर ही मीरा मध्ये मध्ये येते ना, त्यामुळे आता मीच जातो, असे म्हणून सुजित कुमार समोर येतो आणि आता मीरा त्या गुंडाला ओढत असते. सुजित कुमार लगेच मीराचा हात पकडतो आणि तिला ओढतच बाजूला घेऊन जातो. मीरा जोरजोरात ओरडत असते, सोडा त्यांना, त्यांना मारू नका, सोडा. पण मात्र ते गुंड सत्याला खूप मारत असतात. हे सगळं बघून मीराचं मात्र मन खूपच दुखावलं गेलेलं असतं. त्याच वेळेस आता सुजित कुमारला बघताच इकडे रियाचे बाबा म्हणू लागतात, अरे बापरे, हा आहे तर यांचा दुश्मन, म्हणजे हा यांना रस्त्यावरती आणण्यासाठी टपला आहे, बरं झालं, हा दुश्मन आहे म्हटल्यानंतर मला तर याची भेट घ्यावीच लागेल, हाही दुश्मन यांचा आणि मीही दुश्मन, म्हणजे यांचा कार्यक्रम संपला, असे म्हणत आता रियाचे बाबा हसत असतात. त्याच वेळेस सुजित कुमारचा गुंड जातो आणि पावभाजीची गाडी असतो त्यावर ते सगळा भाजीपाला वगैरे सगळं काही फेकून देतो आणि आता ती गाडी पाडून टाकतो. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. आता सत्या आपली गाडी पाडून दिलेली बघताच आता त्या गुंडांना जोरजोरात ढकलून देतो आणि आता त्यांच्या तावडीतनं सुटलेला असतो. त्याच वेळेस ते गुंड त्याला पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करतात. सत्या मात्र त्या गुंडांना आता खूप मारतो आणि लांब ढकलून देतो. तेवढ्या सत्याचं लक्ष जातं. इथे सुजित कुमारने धूमकेतूचा हात पकडलाय. सत्या धावतच येतो आणि सुजित कुमारला म्हणतो, ए सुजित कुमार, तुझा पापाचा घडा भरला, आता तुझा खेळ खलास, आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता लगेच सत्या सुजित कुमारच्या डोक्यात मारणार. ते सुजित कुमार त्याला घराचे पेपर दाखवतो आणि लागतो, ए बघ बघ, हे पेपर माझ्याकडे या, आठव, तुम्ही समद्यांनी या पेपरवरती सह्या केल्यात. आता सत्याला लगेच आठवतं, ज्यावेळेस सुजित कुमारने निरूपाला डांबून ठेवलेलं असतं ना त्यावेळेस सुधाकर भाऊ, पंकज, सत्या, रवी सगळ्यांनी या घराच्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात. त्यामुळे सुजित कुमार केव्हाही आपलं घर हिसकावून घेऊ शकतो याची भीती आता सुजित कुमारने सत्याला दाखवलेली असते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए तू जरी माझ्या केसाला धक्का जरी लावला ना, एक केस जरी इकडचं इकडं हलला ना, बघ तुझ्या डोक्यावरनं तुझं छत हालेल, सांगून ठेवतो. चार दिवसाची जी मुदत दिली ना ती बी देणार नाही, लगेच घर खाली करावं लागेल. तुला काय वाटलं, तू म्हणता ना ती शंभर पापाचे घडे भरले, पण त्या घड्यामध्ये हा पेपर बुडवावा लागेल. मग ठरव तुला काय करायचंय ते. मारायचंय ना तुला, मग मार मला, मार मार, मग बघ तुझं घर तुझ्या डोक्यावरनं कसं हिसकावून घेतो. शेवटची वेळ समज तुझ्या घरातली. आता मात्र सत्या लगेच आपला हात पाठीमागे घेतो. तेव्हा सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, तू तर मला मारणार होता, माझा खेळ खलास करणार होता ना, पण काय करणार, हा सुजित कुमार कामच असं करतो. आता बघ, तुम्हाला फक्त चार दिवसांची मुदत आहे, चार दिवसात जर मला माझे पैसे मिळाले नाही तर मी तुम्हाला आता या घरातनं हाकलून देणार. आणि काय गं मीरा, अगं माझ्याशी लग्न केलं असतं ना तर अशी महलातली राणी करून टाकलं असतं तुला. अगं तू म्हणशील ते तुझ्यासमोर आलं असतं, पण इथे येऊन, अगं इथे येऊन भिकारी झालीस तू. याच्याकडे तुझं पोट भरायसाठी सुद्धा काही नाही आहे. या गाडीवरती पोट भरताय तुम्ही. अरे रे रे मीरा, अजूनही विचार कर, तुझा हा नवरा. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा रागाने सत सुजित कुमारकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणते, सुजित कुमार, तोंडाला येईल ते बोलायचं नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे, आत्ता माझं काम झालंय, पण मी चार दिवसांनी येणार आणि मला माझा हप्ता तेव्हा पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि जर मला माझा हप्ता नाही मिळाला तर मी आता घर माझ्या नावावरती करणार. आता मग तुम्हाला काय करायचे ते तुम्ही बघा, असे म्हणून सुजित कुमार तिथनं निघून जातो. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं. सत्या, मीरा आता दोघेही तो सांडलेला भाजीपाला वगैरे जे काही असतं ना ते सगळं उचला उचल करू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या आणि मीराने पुन्हा नव्याने गाडी उभी केलेली असते.
गाडी सगळी इकडे तिकडे, त्यावरचं सामान इकडे तिकडे सगळा पसारा झालेला असतो. पण सत्या आणि मीराने पुन्हा तो सावरलेला असतो आणि पुन्हा पहिल्यासारखी गाडी उभी केलेली असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र रडत असतो. मीरा आता सत्याचं खांद्यावरती ते लाल उपरणं ठेवत असतो ते घेऊन येते आणि म्हणू लागते, हे बघा टेन्शन घेऊ नका, अहो कितीही संकट येऊ द्या पण आपण दोघे बरोबर असताना ना हार मानायची नाही. जरी आपला सगळा एवढा नाश झाला असला ना तरी आपण पुन्हा नव्याने उभं करू, हार मानायची नाही, आपल्या दोघांची साथ आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू, असे म्हणून तो आपले डोळे पुसत असतो. मीरा मात्र प्रेमाने सत्याचे डोळे पुसू लागते. सत्या धूमकेतूकडे बघत असतो. सत्याला खूप मारही लागलेला असतो. त्याच वेळेस इकडनं आता रियाचे बाबा म्हणू लागतात, अरे बापरे, या दोघांनी तर पुन्हा नव्याने गाडी उभी केली. नाही नाही, हार मानायला अशी तयारच नाही आहे. माझा माणूस कुठे गेला? आता खरा तर मला माझा प्लॅन सुरू करायचा आहे, पण अजून का येत नाही आहे माझा माणूस, असे आता रियाचे बाबा म्हणत असतात. त्याच वेळेस आता मीरा सत्याचा हातात हात घेते आणि म्हणू लागते, हे बघा, जोपर्यंत आपण दोघे एकत्र आहोत ना तोपर्यंत कुठलंही संकट आपल्याला हरू शकत नाही. आपण नव्याने लढायचं आणि पुन्हा नव्याने उभं राहायचं. त्याच वेळेस पाठीमागनं आता इथे पोलीस आलेले असतात. म्हणजे आता हे पोलीस रियाच्या बाबानेच पाठवलेले असतात. तेव्हा लगेच ते पोलीस आता सत्या आणि मीराला म्हणू लागतात, ए कुणाला विचारून कुणाच्या परवानगीने इथे गाडी उभी केली तुम्ही, सांगा ना, सांगा लवकर. आता मात्र सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा सत्या धूमकेतूला खुणावतो, हे काय आहे सगळं? तेव्हा लगेच आता ते पोलीस म्हणू लागतात, ए सांगितलं ना, अरे कुणाची परवानगी घेतली, तुमच्याकडे फूड लायसन आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते साहेब. त्यावर लगेच आता ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, लवकरात लवकर फूड लायसन, गाडी लायसन आणि रजिस्ट्रेशन नंबरचा तर या पत्त्यावर काही उपयोगच नाही. कुठे रजिस्ट्रेशन नंबर टाकलाच नाही, फक्त लिहिलं आहे साध्या माणसांची स्पेशल पावभाजी. रजिस्ट्रेशन नंबर का नाही टाकला? म्हणजे परवानगी नाही आहे ना, फूड लायसनही नाही आहे ना तुमच्याकडे? चला पटकन दाखवा लवकर गाडी लायसन, फूड लायसन लवकरात लवकर दाखवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा साहेब, आम्हाला चार पाच दिवसाची मुदत द्या, आम्ही ना सगळे कागदपत्र तुम्हाला दाखवतो, पण तोपर्यंत काही बी करू नका. अहो या गाडीवरती आम्ही आमचं घर चालवतोय, पोट भरतोय साहेब. तेव्हा लगेच आता ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अजिबात जमणार नाही. जर तुमच्याकडे कागदपत्र नसतील ना तर तुमची ही साध्या माणसांची स्पेशल पावभाजी लगेच बंद करायची हं. इथून पुढे ही गाडी चालवायची नाही, बंद करायची. आणि जर तरीही चालवली ना तरीही तुमची शेवटची वॉर्निंग, नाहीतर तुमची गाडी आम्ही जप्त करून घेऊन जाऊ. तेव्हा मीरा हात जोडते आणि म्हणते, साहेब असं नका करू, खरंच या गाडीवरती आमचं घर चालतं, या गाडीवरती खरंच आमच्या सगळ्यांची पोटं भरतात हो, साहेब असं करू नका. तेव्हा लगेच सत्याही हात जोडतो आणि म्हणतो, साहेब प्लीज आम्हाला चार पाच दिवसाची मुदत द्या, आम्ही सगळे कागदपत्र दाखवतो तुम्हाला. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही आता परवानगी मिळाल्याशिवाय ही गाडी पुन्हा सुरू करायची नाही हं, सांगून ठेवतो. ज्या वेळेस तुम्हाला परवानगी मिळेल त्याच वेळेस तुम्ही ही गाडी सुरू करायची, शेवटची ताकीद आता, असे म्हणून आता ते इन्स्पेक्टर साहेब तिथनं निघून जातात. सत्या आणि मीरा दोघेही रडू लागतात. त्यांना काय करावं काही सुचत नाही. आता आपली गाडी बंद होणार या विचाराने ते गोंधळून गेलेले असतात. तर इकडे घरी मात्र पंकज आणि निरूपा दोघेही पंकजच्या रूममध्ये गप्पा मारत असतात. तेवढ्यात आता पार्लरमधनं देविका घरी आलेली असते. आता ती रूमचा दरवाजा उघडून बघते तर आता पंकज आणि निरूपाच्या दोघांच्या खूपच गप्पा रंगलेल्या असतात. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, सासूबाई म्हणजेच आई इकडे काय करताय आमच्या रूममध्ये? दोघेजण गप्पा मारतायत. आता आतमध्ये गेलं की लगेच विचारतील, देविका तुझ्या बाबांना फोन केलता का, काय म्हटलंय, सारखं मागं लागल्यात. आता कुठून मी बाबांना फोन करू आणि काय सांगू यांना? पण नाही, बाई ऐकायला तयारच नाही, सारखं डोकं खात असते. नाही नाही, मलाच काहीतरी करावं लागेल, असे म्हणून देविका आता लगेच रूममध्ये येते आणि आता खूपच थकल्यासारखं करू लागते. आई खूप थकल्यासारखं झालं हो मला, मी पटकन फ्रेश होऊन येते असे म्हणून ती आपली पर्स आणि मोबाईल तिथे कॉटवरती ठेवते आणि लगेच फ्रेश होण्यासाठी निघून जाते. तेवढ्यात आता लगेच देविकाचा फोन वाजू लागतो. आता देविकाला मॅनेजरचा फोन आलेला असतो. तिथेच आता पंकज आणि निरूपा दोघेही उभं असतात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, देविका अगं तुझा फोन असतोय. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रे तुझ्या बायकोचा फोन आहे ना, मग तू उचलू शकत नाही का? अरे बघ ना, तिच्या माहेरवरून कदाचित तिच्या वडिलांचा फोन असेल, कुणाचा तरी असेल ना, अरे बघ ना उचलून. आता पंकज पटकन फोन उचलतो. आता मात्र फोन असतो तो मॅनेजरचा. तेव्हा पंकज लागतो, हॅलो हॅलो कोण बोलतंय, बोला ना. अगं मम्मा आवाजच येत नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे एवढ्या लांबनं बोलायचं आहे ना त्यांना, आवाज यायला थोडा वेळ तर लागेल ना. अरे कुठे ते सिंगापूर काय, त्यामुळे जरा थोडा वेळ लागेल, तू बोल बोल. आता मात्र पंकज म्हणू लागतो, हॅलो आवाज येतोय का तुम्हाला? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हो हो, पण देविका नाही आहे का, मला तिच्याशी बोलायचं होतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, तुम्ही कोण आहात, तुम्ही तिचे भाऊ आहात का? त्यावर मॅनेजर म्हणू लागतो, हो हो मी तिचा भाऊ आहे. तेव्हा लगेच आता निरूपा तर खूपच खुश होते. तेव्हा निरूपा पटकन पंकजच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणू लागतो, अरे बापरे देविकाचे भाऊ, मागच्या वेळेस आपलं बोलणं झालं होतं, तुम्हाला मी किती वेळा आग्रहाचं आमंत्रण दिलंय, एकदा कधीतरी तुमच्या बहिणीच्या घरी या की. तेव्हा लगेच आता मॅनेजर म्हणू लागतो, हो हो नक्की येऊ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता कुठे आहात तुम्ही, सांगा ना, कुठे बिझनेस चालू आहे तुमचा? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हे बघा मी नंतर कॉल करतो, मला ना खरंच खूप अर्जंट काम आहे, मी खूप बिझी आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो असं कसं, नका बंद करू, आता केलायच फोन तर थोडंफार बोला ना. आता हे बघा मी तुम्हाला कितीदा सांगितलंय.
देविकाचं घर म्हणजे तुमचंच घर, कधीतरी या की तुमच्या बहिणीला भेटायला, खूप दिवस झाले ना भेटला नाही ना तिला. त्यावर लगेच मॅनेजर म्हणू लागतो, ठीक आहे मी येतो तुमच्या घरी तिला भेटण्यासाठी, पण एक काम करा, देविकाला या फोनबद्दल काहीही सांगू नका, आपण तिला सरप्राईज देऊ. मी तुमच्या घरी आलो की तिला खूप मोठं सरप्राईज भेटेल ना. तेव्हा लगेच पंकज आणि निरूपा म्हणू लागतो, हो हो अगदी बरोबर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, या फोनबद्दल मी काहीही सांगत नाही, पण तुम्ही लवकरात लवकर या, आम्ही वाट बघतोय तुमची, असे म्हणून आता निरूपा फोन बंद करते. त्याच वेळेस आता पंकज लागतो, मम्मा अगं देविकाचा भाऊ आपल्या घरी येतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण देविकाला याबद्दल काहीही कळता कामा नये, त्यांनी सांगितलंय ना तसंच करायचं. आणि एक काम कर, हा जो नंबर आहे ना तो तुझ्या मोबाईलमध्ये लिहून घे पटकन, चल आपण त्यांना तुझ्या मोबाईलवरनं फोन करत जाऊ. आता लगेच पंकज पटकन आपल्या मोबाईलमध्ये देविकाच्या त्या मोबाईलमधला नंबर सेंड करतो. तेवढ्यात आता देविका येते. आता पटकन पंकज तिचा मोबाईल कॉटवरती ठेवतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालं आई? तेव्हा निरूपा मात्र खूपच खुश असते. ती हसतच म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, तू खूप दमली असशील ना, मी तुझ्यासाठी मस्त गरमागरम कॉफी करून आणते, असे म्हणून हसतच निरूपा रूममधनं निघून जाते. आता मात्र देविका पंकजकडेही बघू लागते. पंकजही खूपच खुश झालेला असतो. नेमकं काय झालं या दोघांचं, एवढा का आनंद झालाय, याचा विचार आता इथे देविका करू लागते. त्याच वेळेस इकडे आता हॉलमध्ये पंकज आणि निरूपा बसलेले असतात. दोघे मात्र आता प्लॅनिंगला सुरुवात करतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज अरे एकदा का देविकाचा भाऊ आपल्या घरी आला की बघ मग तो तुला कसा सिंगापूरला घेऊन जातोय. अरे तुझं एवढं टॅलेंट, तुझं शिक्षण बघून तर तो चक्कच होऊन जाईल आणि बघ असे एक दोन बिझनेस तुला असे देऊन टाकेल. तेव्हा पंकज लागतो, मम्मा मग मी आत्तापासूनच ना बिझनेसच्या आयडिया असं तयार करून ठेवतो, म्हणजे एकदा का त्यांच्यासमोर गेलो की त्यांना असं प्रेझेंटेशन देईन ना की ते खूपच खुश होतील आणि दोन तीन हॉटेल मला देऊन टाकतील. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो पंकज, अरे मग तुझ्याकडे पैसाच पैसा, सिंगापूर बँकिंग कुठे कुठे असशील रे तू, मग एक काम कर पंकज, तू जा तिकडे सिंगापूरला, मीही तुझ्या पाठोपाठ तिकडे जाईल. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा पण मी एका ठिकाणी काम नाही करणार हा, मी असं सिंगापूर, बँकिंग, हाँगकाँग असं लांब लांब ठिकाणी फिरत जाणार आहे, म्हणजे कसं एका जागेवरती मूड नसतो ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो रे, ही सगळी प्रॉपर्टी आता ते तुलाच करतील ना, बघ दोन हॉटेल तरी नक्की तुला देतील. असा प्लॅनिंग मात्र आता इथे निरूपा आणि पंकजच्या डोक्यात शिजत असतो. तेवढ्यात आता दरवाज्यातनं सत्या आणि मीरा आलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा खुशीमध्येच आता त्यांना टोमणे मारायला लागते, बघ बघ पंकज, अरे बिझनेसवाली माणसं आली, जणू काही यांचा खूपच मोठा बिझनेस आहे, असे तोऱ्यात जातात काय येतात काय, पण काय कमवतायत, साधं पोट भरत नाही यांच्या बिझनेसनी. ती रस्त्यावरची भिकारी पावभाजीची गाडी कधी धूळ खात पडेल ना सांगता पण येणार नाही. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. सत्याला मात्र लंगडत असतो, त्याला चालताही येत नसतं. त्याच वेळेस तो निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं तुझ्या कटार तोंडातनं ना हे सगळं बंद कर. अगं आम्ही कसं तरी पोट तरी भरवतोय, घर खर्च चालवतोय त्या गाडीवरती, पण तुझा हा शिकलेला बबड्या, अगं तो नोकरी करतो ना, मग घरात एक रुपया देत नाही. त्याला विचार की त्याला काय करायचं ते विचार, आमच्या कशाला पंचायती करती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्या फालतू गाडीवरनं काम करून काय आले, इकडे पावर काय दाखवताय आमच्यावरती, जणू काय लईच मोठा बिझनेस करतायत. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा अगं आमची गाडी आमच्यासाठी लक्ष्मी, आम्ही त्यावरती बिझनेस करू, काहीही करू, किंवा ती धूळ खात पडो किंवा रस्त्यावरती तशीच राहू, तुला काय करायचंय, आमचं आम्ही बघून घेऊ ना, तू आमच्यामध्ये पडू नको निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चल चल ठीक आहे. आणि डबल पण होती, अगं जाते कुशल घरातली कामं सोडून तिकडे निघून, घरातली कामं कोण करणार, जा इकडे काय बघत बसली, जा पटकन घरातली कामं आवर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तुला हे सांगण्याची काय बी गरज नाही, धूमकेतू यातलं काय बी करणार नाही हं. आता मात्र निरूपा तर सत्याकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता पंकज मात्र ओळखतो, नक्कीच या दोघांना काहीतरी झालंय, एवढा चेहरा का पडला या दोघांचा. तेव्हा लगेच आता निरूपाला पंकज लागतो, मम्मा अगं या दोघांचा चेहरा असा उतरल्यासारखा नाही वाटत आहे का तुला? अगं नीट बघ ना यांच्या चेहऱ्याकडे. आता मात्र सत्या आणि मीरा खाली मान घालून उभे असतात. त्याच वेळेस आता पंकजचं सत्याच्या हाताकडे लक्ष जातं. सत्याच्या हाताला मार लागलेला असतो. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं बघ ना त्या सत्याच्या हाताला किती मार लागलाय, नक्कीच काहीतरी घोळ झालाय बरं का. तेव्हा लगेच आता सत्या आपला हात लपवतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली काय झाले लवकरात लवकर सांगा. मीरा मात्र आता निरूपाकडे बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रिया आता घरी आलेली असते. तेव्हा ती आपल्या डॅडाला आणि मम्माला म्हणू लागते, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलाय, रवीबरोबर जे वागून तुम्ही चूक केली ना ती मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, हो वागलो मी चुकीचं, मी काढून टाकलं त्याला नोकरीवरून, कारण मला त्याला रस्त्यावरती आणायचं होतं, शिक्षा द्यायची होती त्याला मला, म्हणून मी हे सगळं केलं. आता मात्र रिया रडत असते. त्याच वेळेस इकडे आता रात्री सत्या आणि मीरा दोघेही रूममध्ये असतानाच आता सत्या मात्र रडत असतो. त्याचे हातपाय खूप दुखत असतात, कारण त्या गुंडांनी त्याला खूपच मारलेलं असतं. तेव्हा सत्या आता कॉटवरती न झोपता इकडे खाली झोपतो. त्यावर मीरा म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझी बायको नेहमी म्हणत असते, जेवढा जेव्हा शब्दांचं मिलन संपतं ना, पुढे काही पर्याय उरत नाही ना, तेव्हा आपल्या माणसाला असं मायेने जवळ घ्यायचं आणि त्याच्या डोक्यावरनं असं प्रेमाने हात फिरवायचा, सगळे काही टेन्शन थकवा निघून गेल्यासारखं वाटतं. आता मात्र सत्या रडत असतो. त्याच वेळेस आता धूमकेतू मात्र प्रेमाने सत्याजवळ येते आणि सत्याच्या हातावरती डोकं ठेवून झोपते आणि प्रेमाने आणि मायेने सत्याच्या डोक्यावरनं हात फिरवत असते. आता मात्र या सगळ्या संकटाचा सामना सत्या आणि मीरा कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.